सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर कोणतीही चर्चा करणार नसल्याचे शिवसेनेकडून स्पष्ट केले होते. मात्र सेनेने घेतलेली ताठर भूमिका सोडली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काँग्रेसच्या प्रदेश नेत्यांसह सांगलीतील जिल्हा नेत्यांबरोबर चर्चा करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यानुसार मंगळवारी यांच्यात चर्चा होण्याची शक्यता आहे. बुधवारी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची एकत्रित उमेदवारांची घोषणा होणार आहे. दिल्लीत रविवारी इंडिया आघाडीची बैठक झाली. त्यात सांगलीसह भिवंडी आणि मुंबईतील 3 वादग्रस्त जागांवर चर्चा अपेक्षित होती. सकाळी प्रदेश काँग्रेसचे नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्यात प्राथमिक चर्चा झाली. शिवसेनेकडून सांगलीवरील दावा सोडला जाणार नाही असा सकाळी निरोप देण्यात आला होता. काँग्रेस नेत्यांनीही आम्ही चांगली लढतोय, मैत्रीपूर्ण लढत करू असा निरोप शिवसेनेला दिला. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर नेत्यांसोबत उद्धव ठाकरे यांच्याशी प्राथमिक चर्चा झाली असून त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चेची तयारी दर्शवली आहे. त्यानुसार प्रदेश काँग्रेसचे नेते मंगळवारी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा करणार आहेत. या चर्चेसाठी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम हे देखील सहभागी होणार आहेत.